सिनेमांसोबतच मालिका विश्वातही अनेक नवनवीन प्रयोग पाहायला मिळाले, तर जुन्यासोबतच काही नवीन चेहरे सुद्धा समोर आले. दोन हजार चोवीस मध्ये मालिकांमधून कोणते नवीन चेहरे प्रेक्षकांच्या भेटीला आले त्यावर टाकूया एक नजर. सध्या टेलिव्हिजनवर गाजते ती मालिका म्हणजे झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला आणि याच मालिकेतून अभिनेत्री वल्लरी विराज हा चेहरा पहिल्यांदाच टेलिव्हिजनवर झळकला. कन्नी या सिनेमात वल्लरी प्रकर्षाने झळकली, पण नवरी मिळे हिटलरला या मालिकेतून तिने या वर्षात टेलिव्हिजनवर पदार्पण केलं. झी मराठीवर पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका खूपच गाजते. या मालिकेत आकाश हे पात्र साकारणाऱ्या अक्षय म्हात्रेची ही पहिलीच मराठी मालिका आहे. अक्षयने याआधी अनेक हिंदी मालिकांमध्ये काम केलंय, पण यावर्षी त्याने पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेतून मराठी मालिका विश्वात पाऊल ठेवलं आणि त्याच्या या भूमिकेने प्रेक्षकांच्या मनात घर केलं. कलर्स मराठीवर लई आवडतेस तू मला ही मालिका काही दिवसांपूर्वीच आपल्या भेटीला आली आहे. या मालिकेतून सुद्धा एक नवा चेहरा टेलिव्हिजनवर झळकला, तो म्हणजे अभिनेत्री सानिका मोजर. या मालिकेत ती सानिका पाटील या मुख्य भूमिकेत झळकतेय. नुकत्याच आलेल्या या मालिकेला सुद्धा प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळतंय. तुळजाभवानी ही पौराणिक मालिका सुद्धा काही दिवसांपूर्वी सुरू झाली आहे. या मालिकेत आई तुळजाभवानीच्या मुख्य भूमिकेतून अभिनेत्री पूजा काळे प्रेक्षकांच्या समोर आली. या मालिकेतून तिने टेलिव्हिजन क्षेत्रात पाऊल ठेवलं आणि आणखी एक नवा चेहरा marathi television विश्वाला मिळाला. तिची भूमिका सुद्धा प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळवते. नव्या चेहऱ्यांच्या यादीत काही बालकलाकारांचा सुद्धा समावेश आहे. सोशल मीडिया रील्समुळे घराघरात पोहोचलेला साईराज केंद्रे सुद्धा पहिल्यांदा झी मराठीच्या अप्पी आमची कलेक्टर या मालिकेत सिम्बा या पात्रात झळकला आणि त्याच्या अभिनयाचंही प्रेक्षकांकडून कौतुक झालं. तर इंद्रायणी या मालिकेत इंदू हे पात्र साकारणारी चिमुकली सांची भोयर सुद्धा या मालिकेतून टेलिव्हिजनवर पहिल्यांदा झळकली. महाराष्ट्र शाहीर या सिनेमात तिने काम केलं होतं, पण इंद्रायणी म्हणून तिने टेलिव्हिजन विश्वात यावर्षी पदार्पण केलं. अभिनेते आणि दिग्दर्शक लोकेश गुप्ते यांची लेक शुभवीने सुद्धा यावर्षी टेलिव्हिजनवर पदार्पण केलंय. अशोक मामा या कलर्स मराठीवरील मालिकेत ती संयमी हे पात्र साकारते. तर हे होते काही खास चेहरे ज्यांनी यावर्षी टेलिव्हिजनवर पदार्पण केलं. यापैकी तुम्हाला कोणाचा अभिनय जास्त आवडतोय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. marathi television विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.